नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. हाडांची झीज झाली तर हातामध्ये कटकट असा आवाज येऊ लागतो आणि कधी कधी आपला अंगठा, पायाचा अंगठा हा खूपच दुखायला लागतो. काही पदार्थ जसं अल्कोहोल आहे, नॉनव्हेज आहे किंवा अगदी मासे आहेत, मशरूम्स आहेत की याच्यामध्ये हा प्युरिन कंटेंट हायर प्रमाणामध्ये असतो की ज्यामुळे आपल्या सांध्यांच्या ठिकाणी स्टिफनेस आला. स्टिफनेस आला याचा अर्थ मुवमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे. सो सगळ्यात पहिले पेशंटला रिलीफ मिळण्यासाठी आपल्याला घरी खडे मीठ अवेलेबल हे असतंच, ते थोडंसं शिकवायचं आणि वाळू आहे ती गरम करायची आणि एक पोटली बनवून जॉईंट्स पेन अनेक प्रकारे असतात. हाडांची झीज झाली तरी जॉईंट्स पेन होतात किंवा आपण म्हणतो अगदी आमवात असेल तरी पण जॉईंट पेन होतं. कधी कधी या गाऊटमुळे, कधी कधी युरिक ॲसिड वाढल्यामुळे आणि कधी कधी आपण म्हणतो ना धातू पोषण होत नाही, कुपोषणामुळे सुद्धा हे आपल्याला बॉडी पेन किंवा अनेक आजार हे उद्भवू शकतात. नमस्कार मंडळी, तर आज आपण जाणून घेणार आहोत की युरिक ॲसिडबद्दल आपले जे जॉईंट्स असतात ना ते फ्लेक्झिबल असायला पाहिजे. तर जॉईंट्समध्ये आम साठून राहिला तर आपण म्हणतो की मला जॉईंट पेन सुरू झालाय, हाडांची झीज झाली तर हातामध्ये कटकट आवाज यायला लागतो आणि कधी कधी आपला अंगठा, पायाचा अंगठा हा खूपच दुखायला लागतो आणि आपण म्हणतो बापरे युरिक ॲसिड वाढलं. तर नाही, बघा युरिक ॲसिड हे लाईट पुरेन कंटेंट आहे जो आपल्या बॉडीमधला असतो ना, तो वाढला की आपल्या शरीरातले ते युरिक ॲसिड वाढतं. युरिक ॲसिड एक वेस्ट प्रोडक्ट आहे की जो एका क्वांटिटीमध्ये रक्तामध्ये आवश्यक पण असतो, पण त्यापेक्षा तो जास्त वाढला तर तो अगदी घातक देखील असतो. का? कारण तो लिगामेंट्स, मसल्स यांना त्रास देतो. बघा आता युरिक ॲसिड हे वेस्ट प्रोडक्ट आहे. आता प्रोटीन जेव्हा प्रोटीनचं जेव्हा आपल्या शरीरामध्ये पचन होत असतं आणि जेव्हा प्रोटीन हे ब्रेक होत असतं तेव्हा त्यापासून हे युरिक ॲसिड तयार होतं. आता हे युरिक ॲसिड वाढलं तर हे साठतं कुठे? तर आपल्या शरीरामध्ये जे छोटे छोटे जॉईंट्स असतात तिथे युरिक ॲसिड साठून राहतं आणि मग काय लक्षणं दिसतात? हे युरिक ॲसिड वाढलं तर सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळी उठल्यावरती सांध्यांमध्ये स्टिफनेस, हातपाय हलवताना अगदी त्रास, छोट्या सांध्यांना देखील सूज येणं, गुडघ्यामधून कटकट आवाज देखील येणं, अंगठा दुखणं, पायाचा अंगठा दुखणं किंवा अगदी तळपाय दुखणं, टाच दुखणं इत्यादी लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. लक्षणं दिसल्यावर काय करायचं? तर तुमच्या जवळच्या वैद्यांना संपर्क करा किंवा तुमच्या डॉक्टरांना भेटा, जो तुमचे फॅमिली डॉक्टर आहेत की त्यांच्याकडून तुम्ही सीरम युरिक ॲसिड ही टेस्ट करून घ्या. जर तुम्हाला असं दिसलं की तुमचं युरिक ॲसिड वाढलेलं आहे तर ते कमी करण्यासाठी काही चिकित्सा आपल्याला करायला लागतात. सगळ्यात सोपं म्हणजे काय, तर सगळ्यात पहिले प्युरिन कंटेंट जो आहे आहारातला तो कमी करा. जसं की काही पदार्थ जसं अल्कोहोल आहे, नॉनव्हेज आहे किंवा अगदी मासे आहेत, मशरूम्स आहेत की याच्यामध्ये हा प्युरिन कंटेंट हा हायर प्रमाणामध्ये असतो.
की ज्यामुळे हे प्युरिन वाढून हा तुम्हाला त्रास युरिक ॲसिडचा अधिक प्रमाणामध्ये होऊ शकतो. सो हे पदार्थ कमी घ्यायचे की ज्यामुळे त्रास हा होणार नाही. पण आता आयुर्वेदानुसार काय, तर आयुर्वेद काय म्हणतं की वात इम्बॅलन्स, वात तर रक्त म्हणजे हे युरिक ॲसिड जेव्हा वाढलेलं वात हा रक्तामध्ये जाऊन मिसळतो तेव्हा आपल्याला युरिक ॲसिडचा त्रास होऊन तिथे आपल्याला पेन होत असतं. आता बघा, रक्त वात किंवा अगदी वात रक्त याच्यामध्ये जी दृष्टी झालेली आहे ती रक्तामध्ये झाली, कारण ज्या किडनीज योग्य प्रमाणामध्ये युरिक ॲसिड जर बाहेर टाकत नसतील तर ते रक्तानं वाढतं. याचा अर्थ किडनीमधून कुठेतरी मालफंक्शन आहे की किडनी त्याचं काम हे नीट करत नाहीये किंवा अगदी अति प्रमाणामध्ये हे युरिक ॲसिड बनतंय तरी पण त्रास होतोय. तुम्ही पाणी कमी पिताय, सतत तेलकट खाणं, सतत बाहेरचं खाणं, पिझ्झा, चीज असे पचायला जड पदार्थ आहारात असणं आणि यामुळे हळूहळू हा गोंधळ निर्माण होऊन शरीरामध्ये हे युरिक ॲसिड अधिक प्रमाणामध्ये बनतं आणि मग हे साठवून राहतं तुमच्या छोट्या सांध्यांच्या इथे, तुमच्या मसलच्या इथे आणि मग त्याचे तिथे क्रिस्टल्स तयार होतात आणि गाऊट या व्याधीची निर्मिती होते. आयुर्वेदामध्ये त्याच्यासाठी वेगवेगळे उपचार देखील सांगितलेले आहेत. बघा, आपल्याला सांध्यांच्या ठिकाणी स्टिफनेस आला, स्टिफनेस आला याचा अर्थ अगदी मुवमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे. सो सगळ्यात पहिलं अगदी पेशंटला रिलीफ मिळण्यासाठी आपल्याला हा स्टिफनेस दूर करायचा असतो. आहारामध्ये त्याला आपण एरंडेल तेल एक चमचा आणि त्यामध्ये चिमूटभर अशी सुंठ पावडर असं जेवताना मध्ये घ्यायला सांगतो. म्हणजे काय तुम्ही म्हणाल तर पोळी, पोळीचे चार घास खाऊन झाल्यावरती एक चमचा एरंडेल तेल आणि चिमूटभर सुंठ हे असं आपल्याला घ्यायचं आहे की अन्न पचनाच्या वेळी हे एरंडेल तेल आणि सुंठ हे सांध्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. पचनामार्फत, अन्नामार्फत की तो स्टिफनेस कमी व्हायला आवर्जून मदत होत असते. हे तुम्ही नक्की करून बघा. त्याचबरोबर हे जे स्टिफनेस आहे तर तो घालवण्यासाठी आपल्याला खडे मीठ अवेलेबल असतं. हे थोडंसं शेकायचं किंवा अगदी वाळू आहे ते गरम करायची आणि एक पोटली बनवून त्याचा सांध्यांना शेक द्यायचा. म्हणजे हे आपल्याला तिथे जे युरिक साठलेलं आहे तर ते लूज व्हायला मदत करतं. बघा, भिंत आहे, भिंतीला चिंगम कसं चिकटलेलं असतं तसं हे क्रिस्टल्स मसलना अटॅच झालेलं असतं आणि तो आमद दोष आहे तिथे तयार झालेला वायुतंत्र यंत्रधर म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ वाताला म्हटलेला आहे. हा वात इथला वाढलेला असतो आणि याला कमी करण्यासाठी इथे उष्ण प्रकारचं तेल म्हणजेच एरंडल तेल लावून तिथे खडे मिठाने आपण बाहेरून शेक द्यायचा आहे. किंवा आपल्याला बाहेर एरंडाचं पान मिळालं तरी त्या एरंडाच्या पानाने पण आपण तिथे शेक देऊ शकतो. किंवा छोटीशी ओव्याची पुरचुंडी बनवली, त्या ओव्याच्या पुरचुंडीने जरी शेक दिला तरी तुमची टाच दुखत असेल, गुडघा दुखत असेल किंवा या छोट्या सांध्यांमध्ये स्टिफनेस असेल तरी तो कमी व्हायला मदत होत असते. ही झाली की एक्सटर्नल ट्रीटमेंट. आता आतमध्ये काय घ्यायचं तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे काही वाढलेलं युरिक ॲसिड आहे हे फ्लश ऑफ होणं महत्त्वाचं आहे. हे फ्लश ऑफ कोण करणार आहे तर किडनीच करणार आहे आणि त्यासाठी त्यांचं काम उत्तम व्हायला पाहिजे. याच्यासाठी धने जिरे पाणी आवर्जून घ्यायचं की जे आपल्या शरीरात वाढलेली उष्णता कमी करतात. योग्य प्रकारे पाणी पिल्यामुळे जे फ्लश ऑफ व्हायला पाहिजे ते युरिक ॲसिड ते बाहेर निघून जाऊन शरीरातील युरिक ॲसिड लेवल्समध्ये यायला मदत होते. जंक फूड अवॉइड करायचं, कोल्ड ड्रिंक्स घ्यायची नाही. त्याचबरोबर काही वनस्पती आहे, पुनर्नवा, गुडूची, शतावरी यांचा आपण उपयोग हा आवर्जून करू शकतो. तसेच आपण अगदी त्रिफळा चूर्ण आहे तर ते देखील आपण नक्की घेऊ शकता. हे अगदी रसायन सांगितलेलं आहे. हे रसायन असून उत्तम प्रकारच्या रोचक आहे. मलाचं पचन करून हे रेचन करत असतं, त्यामुळे त्रिफळाने सुद्धा ही सांध्यांना आलेली सूज कमी होते. अश्वगंधा जे आपण ऐकतो की अश्वगंधा पण या बाबतीत तेवढीच महत्वाची काय आहे, कारण की इथे आपल्याला सांध्यांच्या ठिकाणी मसलच्या इथे सूज आलेली असते आणि या सुजेमुळे आपल्याला पेन होऊन आपल्याला त्रास होतो. ते इन्फ्लेमेशन करण्यासाठी अश्वगंधा आपण अगदी दुधात घेतलं तर मसल्स आणि हाडांची ताकद वाढायला आपल्याला मदत होत असते. बघा, अशी त्रिसूत्र आहे. स्नेहम स्वेदनम म्हणजेच जिथे आपल्याला तेल लावायचं आहे, उष्ण की ज्याने तो दोष कमी व्हायला मदत होणार आहे. स्वेदन द्यायचं म्हणजे तो तिथले जे द्रव्य साठलेले आहे, तिथे जे दोष साठलेले आहे तर ते स्वेदनामुळे मोकळे होणार आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक रेचक द्यायचं की जे जसं त्रिफळा चूर्ण आहे, एरंडल तेल आहे की त्यामुळे कोष्ठातून हे दोष बाहेर पडले पाहिजेत. युरिक ॲसिड जे रक्तात वाढलेलं आहे ते कमी झालं पाहिजे. जॉईंट पेन अनेक प्रकारे असतात. हाडांची झीज झाली तरी जॉईंट पेन होतात किंवा आपण म्हणतो आमवात असेल तरी पण जॉईंट पेन होतं. कधी कधी या गाऊटमुळे होतं, कधी कधी अगदी युरिक ॲसिड वाढल्यामुळे होतं, कधी कधी आपण म्हणतो ना धातू पोषण होत नाही, कुपोषणामुळे सुद्धा हे आपल्याला बॉडी पेन जे आहे, बोन पेन तर हे जाणवू शकतं. जेव्हा कुठलंही पेन आहे ना त्यावेळी कायम लक्षात ठेवा की हे वातामुळे आहे, वातामुळे हे पेन झालेलं आहे आणि ते कमी करण्यासाठी तेलासारखी चिकित्सा नाही. तेल हे वातावरच सगळ्यात उत्तम औषध आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुठेही बॉडी पेन असेल तर तुम्ही अभ्यंग नियमित करा. जर तुम्ही सतत स्ट्रेस घेत असाल तरी सुद्धा तुमचं युरिक ॲसिड वाढू शकतं. सो स्ट्रेस मुक्त राहायचं आणि स्ट्रेस मुक्त राहण्यासाठी थोडीशी म्युझिक थेरपी आपण वापरू शकतो की तुमच्या आवडीचं गाणं तुम्ही ऐकत जा. कधी सिरोटिन जे हार्मोन शरीरासाठी आवश्यक आहे की जे मूड स्टॅबिलायझर आहे त्यासाठी तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी आहारामध्ये घेऊ शकता. किंवा आपण म्हणतो ना एखादी आपल्या आयुष्यात घडलेली चांगली गोष्ट आपण आठवली तरी सिरोटोनिन चांगलंच स्रवत असतं. सो आपले हार्मोन्स आपल्या नियंत्रणात राहण्यासाठी मनामध्ये चांगले विचार घेण्यासाठी मेडिटेशन करायचं आणि यासोबत आपल्या आहारावर नियंत्रण ठेवलं तर हे युरिक ॲसिड वाढणार नाही. युरिक ॲसिड वाढलं नाही तर रक्तामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण नियंत्रणात राहणार, किडनीज फंक्शन व्यवस्थित होणार, सांध्यांना सूज येणार नाही, तुम्हाला वेदना होणार नाही आणि हळूहळू हा गाऊटचा किंवा वातरक्ताचा जो काही त्रास आहे तो तुमचा पूर्णपणे कमी होऊ शकतो. शरीरात युरिक ॲसिडच्या उच्च पातळीमुळे हायपर युरेसेमिया नावाची स्थिती होऊ शकते, ज्यामुळे गाऊट, किडनी स्टोन आणि इतर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. औषधोपचार या स्थितीचे व्यवस्थापन करण्यास मदत करू शकतात, परंतु अनेक घरगुती उपचार देखील आहेत जे नैसर्गिकरित्या युरिक ॲसिडची पातळी कमी करण्यास मदत करू शकतात. हा युरिक ॲसिडपासून कायमची मुक्तता मिळवण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगणार आहे की जे पाच उपाय नक्कीच तुमच्यासाठी प्रभावी उपयोगी ठरतील. युरिक ॲसिडसाठी apple cider vinegar. Apple cider vinegar हा युरिक ॲसिडच्या उच्च पातळीसाठी लोकप्रिय घरगुती उपाय आहे. हे शरीराचे अल्कलीनीकरण करण्यास आणि पीएच पातळी संतुलित करण्यास मदत करते, जे युरिक ॲसिडचे उत्पादन कमी करण्यास मदत करते. एक चमचा सफरचंद सायडर व्हिनेगर एक कप पाण्यात मिसळा आणि हे मिश्रण दिवसातून दोन ते तीन वेळा प्या. बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा हा बघायला मिळेल. त्यानंतर दुसरं आहे तर ते म्हणजे युरिक ॲसिडसाठी आले. आले त्याच्या दाहक विरोधी गुणधर्मांसाठी ओळखले जाते आणि उच्च युरिक ॲसिड पातळीमुळे होणारी वेदना आणि सूज कमी करण्यास मदत करू शकते. आल्याचा चहा पिऊन किंवा जेवणात समाविष्ट करून तुम्ही तुमच्या आहारात आल्याचा समावेश करू शकता. तर आपण कोणत्याही पद्धतीने आल्याचा वापर हा जेवणामध्ये करायचा आहे. जेवणामध्ये करता येत नसेल तर अगदी तुम्ही चहा घेत असाल तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही आल्याचा वापर करू शकता. अगदी आलं किसून घेतलं तरी पण चालेल, पण आल्याचा वापर आपल्याला करायचाच आहे. त्यानंतर तिसरं आहे तर ते म्हणजे युरिक ॲसिडसाठी चेरी. चेरी हे अँटीऑक्सिडंटचे समृद्ध स्रोत आहेत आणि उच्च युरिक ॲसिड पातळीशी संबंधित जळजळ आणि वेदना कमी करण्यास मदत करू शकतात. चेरी नियमितपणे खाल्ल्याने किंवा चेरीचा रस पिल्याने युरिक ॲसिडची पातळी कमी होण्यास देखील मदत होत असते. त्यानंतरच आहे युरिक ॲसिडसाठी लिंबाचा रस. आता हा अत्यंत घरगुती आणि महत्त्वाचा उपाय आहे. लिंबाच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे शरीरातील युरिक ॲसिडची पातळी कमी करण्यास मदत करते. लिंबाचा रस नियमितपणे प्यायल्याने युरिक ॲसिडची पातळी कमी होण्यास मदत होते आणि किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध देखील होतो. त्यानंतर युरिक ॲसिडसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी. शरीरातून युरिक ॲसिड काढून टाकण्यासाठी भरपूर पाणी पिणे देखील आवश्यक आहे. हे रक्तातील युरिक ॲसिडचे प्रमाण कमी करण्यास मदत करते आणि किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध करते. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिण्याचे ध्येय ठेवा. मात्र अधिक पाणी पिणे हे देखील शरीरासाठी घातक आहे. आपण एक नियम ठेवायचा आहे आणि तेवढंच पाणी आपण रोज प्यायचं आहे. याचा देखील प्रभाव तुम्हाला नक्कीच दिसेल. तसेच डिहायड्रेशनचा थेट संबंध युरिक ॲसिडच्या वाढीशी असतो. म्हणूनच पाण्याची बाटली हातात ठेवणे आणि दर तासाला पाणी पिण्याची आठवण करून देणे दिवसभर योग्य हायड्रेशन राखण्यास मदत करू शकते. दररोज किमान आठ ग्लास पाणी पिल्याने मूत्रपिंडांना अतिरिक्त युरिक ॲसिड प्रभावीपणे बाहेर काढण्यास मदत देखील करते.
त्यानंतर आहे शारीरिक हालचाली. संशोधनातून असं दिसून आले आहे की युरिक ॲसिडची पातळी वाढलेल्या लोकांमध्ये सातत्याने व्यायाम केल्याने चार ते सहा वर्षांनी आयुष्यमान वाढू शकते. तथापि योग्य प्रकारचा व्यायाम निवडणे आवश्यक आहे. पोहणे, चालणे किंवा सायकलिंग यांसारख्या कमी ते मध्यम तीव्रतेच्या क्रियाकलाप सर्वात फायदेशीर ठरतात, तर उच्च तीव्रतेच्या व्यायामामुळे युरिक ॲसिडची वाढ होऊ शकते. तसेच वजन व्यवस्थापन. संशोधनातून असं दिसून आले आहे की कॅलरीज कमी केल्याने आणि निरोगी जीवन राखल्याने युरिक ॲसिडची पातळी कमी होते. जरी प्युरिन प्रतिबंधित आहाराचे पालन केले नाही तरी खरंच योग्य वजन व्यवस्थापन इन्सुलिन प्रतिरोध कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे युरिक ॲसिड फ्लेअरअपचा धोका वाढू शकतो. युरिक ॲसिड पातळी कमी करण्यासाठी अनेक घरगुती उपायांना देखील आशादायक परिणाम दाखवले आहेत. तर आपण बघितलेलंच आहे की ॲपल सायडर व्हिनेगर शरीराला अल्कधर्मी बनवण्यासाठी दररोज एक चमचा पाण्यात मिसळा. व्हिटॅमिन सी युक्त अन्न नियमित सेवनाने युरिक ॲसिडची पातळी नैसर्गिकरित्या कमी होण्यास मदत होते. त्यानंतर कॉफीचे सेवन. कॅफीनयुक्त कॉफीचे मध्यम सेवन केल्याने गाऊटचा धोका कमी होण्यास मदत होते. चेरीचे सेवन. चेरी किंवा चेरीच्या रसाचे नियमित सेवन केल्याने युरिक ॲसिडची पातळी कमी होण्यास मदत होते. उच्च फायबरयुक्त अन्न, संपूर्ण धान्य, फळे आणि भाज्या योग्य युरिक ॲसिड चयापचयला समर्थन देखील देतात. युरिक ॲसिडची पातळी नियंत्रित करण्यासाठी आहाराच्या सवयी महत्त्वाची भूमिका बजावतात. युरिक ॲसिडची पातळी कमी करण्यासाठी देखील काही सवयी या आवर्जून आपण बाळगायच्या आहे. संशोधनातून असं दिसून आले आहे की कमी चरबीयुक्त दुग्धजन्य पदार्थ, विशेषतः दही आणि स्किम मिल्क, मूत्रमार्गे उत्सर्जन जलद करून युरिक ॲसिडची पातळी कमी करण्यास मदत करतात. चेरी आणि बेरी हे युरिक ॲसिड नियंत्रणात शक्तिशाली सहयोगी म्हणून ओळखले जातात. अभ्यासातून असे दिसून आले आहे की गोड आणि तिखट दोन्ही चेरी युरिक ॲसिडची पातळी कमी करतात. विशेष म्हणजे चेरीमधील अँथोसायनिन्स, जे त्यांना जांभळा लाल रंग देतात, त्यात अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात. युरिक ॲसिड व्यवस्थापनात व्हिटॅमिन सी हा एक महत्त्वाचा घटक म्हणून उदयास येतो. या महत्त्वाच्या पोषक तत्वांनी समृद्ध असलेले अन्न देखील आपण ग्रहण करू शकता. द्राक्ष आणि संत्रे, शिमला मिरची आणि ब्रोकली, किवी आणि पेरू, गडद पालेभाज्या, प्रामुख्याने संपूर्ण धान्यापासून मिळणारे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स युरिक ॲसिड नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. तपकिरी तांदूळ, संपूर्ण गहू आणि बार्ली हे रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवतात, आवश्यक पोषक तत्वे प्रदान करतात. मसूर, बीन्स आणि टोफू सारख्या शेंगा प्रथिनांचे पर्याय देतात, जे युरिक ॲसिडची पातळी कमी ठेवण्यास मदत करतात. ग्रीन टीचा विशेष उल्लेख करायला हवा, कारण त्यात असलेल्या अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे युरिक ॲसिडची पातळी नियंत्रित करण्यास मदत होते. संशोधनातून असं दिसून आले आहे की मध्यम प्रमाणात कॉफीचे सेवन, विशेषतः नियमित कॅफीनयुक्त कॉफी, युरिक ॲसिडशी संबंधित गुंतागुंत होण्याचा धोका कमी करते. चांगल्या परिणामासाठी या आहारातील निवडी योग्य हायड्रेशन एकत्रित केल्या पाहिजेत. दररोज आठ ते सोळा कप पाणी पिल्याने मूत्रपिंडांना अतिरिक्त युरिक ॲसिड काढून टाकण्यास प्रभावीपणे मदत होते. या पदार्थांचा समावेश करताना दिवसभरात मध्यम प्रमाणात सेवन करणे आणि प्रथिनांचे स्रोत बदलणे देखील आवश्यक आहे.
युरिक ॲसिड नियंत्रणासाठी काही पदार्थ देखील टाळले पाहिजे. आता मांस, मटण हे तर आपल्याला माहीतच आहे. तसेच समुद्री खाद्य देखील आपण टाळलं पाहिजे. जास्त साखरेचे पदार्थ, साखरेचे पेय आणि फ्रुक्टोज समृद्ध असलेले पदार्थ देखील सावधगिरी बाळगण्यास पात्र आहेत. अभ्यासातून असे दिसून आले आहे की दररोज दोन किंवा अधिक साखर गोड पेय घेणारे पुरुष फक्त एक मासिक पाळी घेणाऱ्या पुरुषांपेक्षा गाऊटच्या हल्ल्यांचा धोका पंच्याऐंशी टक्के जास्त असतो. अनेक प्रक्रिया केलेले पदार्थ आणि पेयांमध्ये आढळणारे उच्च फ्रुक्टोज समृद्ध कॉर्न सिरप शरीरात प्युरिनमध्ये मोडते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.